नमस्कार. आता अर्जुनला आश्रमामध्ये मोठा पुरावा मिळालेला आहे, त्यामुळे आता अर्जुन हा प्रियाला लगेच लिगली नोटीस पाठवतो आणि नोटीस घेऊन येतो आणि सर्वजण डायनिंग टेबलवर नाश्ता करत असताना प्रियाला म्हणतो, प्रिया हे घे तुला तुझं लग्नाचं गिफ्ट. तेव्हा लगेच प्रिया उघडून बघते आणि बघते तर काय, त्यामध्ये नोटीस असते. आता नोटीस बघून प्रियाला धक्का बसतो. तेव्हा लगेच कल्पना विचारते, काय आहे तन्वी? तेव्हा अर्जुन म्हणतो, हिला चौकशीसाठी मी कोर्टात बोलवलं आहे, त्याची ही लीगल नोटीस आहे. ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. अश्विन म्हणतो, हे काय आहे दादा, कशासाठी तू तन्वीला नोटीस पाठवलीस? तेव्हा अर्जुन म्हणतो, असं कसं, आता मधुभाऊंच्या या केसची, विलास पाटीलच्या मर्डर या केसची सगळी खरी खरी माहिती प्रिया देणार आहे कोर्टात, म्हणून चौकशीसाठी प्रियाला मी आता कोर्टात बोलवलेलं आहे. आता प्रियाला ते ऐकून थरथराट भरतो. प्रियाला काय करावं समजत नसतं. आता दुसऱ्या दिवशी कोर्टात हिअरिंग असते आणि कोर्टात सगळ्यांना जायचं असतं. आता प्रिया अजून तयार झालेली नसते, कारण प्रिया मुद्दाम आजारी पडण्याचं नाटक करत असते, बरं नसल्याचं नाटक करत असते. तेव्हा अश्विन म्हणतो, तुला बरं नाहीये, तू जायचं नाही. तेव्हा आता अर्जुन आणि सायलीला कळून चुकतं की प्रिया नाटक करते, तिला कोर्टात यायचं नाहीये म्हणून ती आजारी पडल्याचं नाटक करते. हे अर्जुन आणि सायलीला कळून चुकलेलं आहे. आता अर्जुन आणि सायली लगेच प्रियाजवळ येतात आणि म्हणतात, उठ प्रिया, तू नाटक करतेस हे आम्हाला माहीत आहे. अश्विन म्हणते, दादा बास झाला, खूप झालं, अरे प्रियाला बरं नाही वाटत आहे, त्यामुळे तन्वी कोर्टात येऊ शकत नाही. अर्जुन म्हणतो, असं अचानक काय झालं तिला, कालपर्यंत चांगली होती, मी नोटीस दिल्यावर लगेच कशी काय आजारी पडली? तेव्हा कल्पना म्हणते, हो अर्जुन, अरे तिला बरं वाटत नाहीये, तिला घेऊन जाऊ नकोस. अर्जुन म्हणतो, नाही नाही, तिला तर यावंच लागेल, त्यासाठी तर आज मी खास हिअरिंग बोलवली आहे. तेव्हा आता सायली म्हणते, ही सगळी नाटकं करते. आणि सायली आणि अर्जुन एक प्लॅन करतात, त्याप्रमाणे आता प्रियाचा खरा चेहरा सर्वांसमोर येतो. आता सगळ्यांना समजतं की प्रिया ही कोर्टात जायला नको म्हणून नाटक करते आजारी पडल्याचं. आता हे सगळ्यांना कळून चुकतं. तेव्हा सायली म्हणते, चल चल कोर्टात चल, त्याशिवाय तुला आता गत्यंतर नाही, तू कोणतीही पळवाट नाही काढू शकत. आणि अर्जुन आणि सायली तिला फरफटत इथे कोर्टात घेऊन येत असतात. तेव्हा लगेच ती म्हणते, अश्विन अश्विन थांबव ना, मला नाही जायचंय. अश्विन असं काय करतोस? अश्विन म्हणतो, अगं तू कशाला घाबरतेस, तू जा आणि जे तुला काय माहीत आहे ते बिंदास बोल. अगं तुला माहीत आहे ना तू खोटं नाही बोलत आहेस, तुला माहीत आहे ना विलास पाटीलचा खून मधुभाऊंनी केलाय, मग ते सगळं बिंदास कोर्टाला सांग, तू काही केलं नाहीस, मग घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत, असं अश्विन म्हणतो. तेव्हा कल्पना म्हणते, हो प्रिया, अगं तू जाऊन पटकन कोर्टात काय ते अ-, अ-, अर्जुनला पाहिजे ते सगळं सांग आणि आल्यावर तू आराम कर, पण आता तुला कोर्टात जावं लागेल, कारण तशी त्याने लीगली नोटीस पाठवली आहे. आता सर्वच जण प्रियाला कोर्टात जाण्यासाठी सांगत असतात. आता प्रियाचा नाईलाज झालेला असतो आणि आता शेवटी अर्जुन प्रियाला फरफटत कोर्टात घेऊनच येतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.